हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, My world My Life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मस्त एकदम कम्फर्टेबल असे मी कॉर्सेट मागवलेले आहेत. आता मलाही माहीत नाही याची फिटिंग, कपडा वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबतच मी ओपन करून बघणार आहे. पण एकदम कम्फर्टेबल असे हे कपडे मी मागवलेले आहेत, जे तुम्ही घरीही वापरू शकता आणि बाहेरही वापरू शकता. बरेचदा काय होतं, आपल्याला घरी आपण एकदम कम्फर्टेबल कपडे घालतो आणि जेव्हा आपल्याला बाहेर जावं लागतं तेव्हा मग ते चेंज करत बसावे लागतात. आणि जर तुम्ही माझ्यासारखे लेझी असाल तर ते चेंज करायचा खूपच कंटाळा येतो करतात. तर तुमच्यासाठी हे बेस्ट असणार आहे. सो व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. I hope तुम्हाला सुद्धा आवडतील. तर सगळ्यात पहिला हा कॉर्सेट आहे. कलर खूप छान आहे, पण याची क्वालिटी बघूया.
सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कोणताही पेड प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. हे कॉर्सेट मी माझ्यासाठी मागवले होते. मग मला असं वाटलं की बऱ्याच लेडीजना याची गरज असते आणि कधी कधी आपल्याला रिव्ह्यू भेटल्यानंतर ते घ्यायलासुद्धा सोपं जातं, म्हणूनसाठी मी याचा रिव्ह्यू द्यायचं ठरवलं. तर हा जो पहिला कॉर्सेट आहे, छान अशी पॅन्ट आणि वरती टी शर्ट आहे. खूप छान आणि कम्फर्टेबल असा आहे आणि फॅब्रिकसुद्धा खरंच मस्त आहे, एकदम स्ट्रेचेबल असा हे फॅब्रिक आहे. जर तुम्ही हा कॉर्सेट मागवणार असाल तर तुमची जी साईज आहे त्यापेक्षा एक साईज कमी मागवा, कारण ह्याचा जो टॉप आहे ना तो थोडासा जास्तच लूज येतो, त्यामुळे एक साईज कमी मागवा. बाकी याचा टॉप आणि बॉटम दोन्ही इतके छान आहेत ना, परफेक्ट असे एकदम कम्फर्टेबल असा हा आहे कॉर्सेट. मला तर खूप आवडला. फक्त एकच ड्रॉबॅक वाटला तो म्हणजे याला पॉकेट्स नाही आहेत. बाकी कम्फर्ट लेवलचं जर तुम्ही म्हणाल ना, मी तर याला 10 आउट ऑफ 10 देईन. आणि फक्त 350 रुपयाचा हा कॉर्सेट तुम्ही इनडोअर आउटडोअर दोन्हींसाठी घालू शकता, एकदम परफेक्ट असा आहे. त्यानंतरचा सेकंड कॉर्सेट आहे हा ब्ल्यू कलरचा. खरंच खूप छान आणि सुंदर असा हा कॉर्सेट आहे. कलर बघू शकाल तुम्ही, मस्त अशी व्हाईट कलरची प्रिंट आहे आणि याच्यामध्ये सुद्धा टॉप आणि बॉटम असे दोन्ही येतात. आणि पहिल्यांदा तर मला टॉप ओपन केल्यानंतर वाटलं की हे काय मागवले मी, कोणती साईज मागवले, पण जसं वेअर केलं ना खरंच खूप छान दिसत होता, एकदम जबरदस्त असा. आणि याची जी नेकची जी फिनिशिंग आहे ना खरंच खूप छान वाटली मला. आणि घरामध्ये आपण जर कपडे घालत असू तर आपल्याला एकदम नेक वगैरे असा खूप लूज नको असतो, म्हणजे जेव्हा आपण काम करतो, खाली वागतो तेव्हा तो खाली आलेला आपल्याला आवडत नाही, तर त्यासाठी हा परफेक्ट असा आहे. आता बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हे टॉप किती लूज आहे किंवा काय हे काय वगैरे, पण याच्यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे, तुम्हाला मी दाखवते. इथं बघा सेंटरला एक नॉट आहे, ती थोडीशी टाय केल्यानंतर तुम्हाला जितकं फिटिंग आहे हवी आहे ना तितकी फिटिंग या टॉपची होऊन जाते. आणि त्यानंतर तुम्ही ही दोरी फिट केल्यानंतरचा तुम्ही लुक बघू शकाल, एकदम परफेक्ट असा लुक येतो. तुम्ही इनडोअर आउटडोअर दोन्हींसाठी परफेक्ट असा हा ड्रेस आहे. आणि फक्त 379 रुपयाला असा ड्रेस जर तुम्हाला घरपोच मिळत असेल तर अजून काय हवं आहे ना. मी तर याला 10 आउट ऑफ 10 देईन. आणि प्लस पॉईंट काय आहे माहिती आहे का, याच्यामध्ये 2 पॉकेट्ससुद्धा आहेत आणि पॉकेट्स इतके मोठे आहेत ना, याच्यामध्ये तुमचा मोबाईल, वॉलेट काहीही इझिली राहू शकतं. आणि फॅब्रिक क्वालिटी तर एक नंबर अशी आहे, मला तर खूप आवडला. त्यानंतर हा आहे थर्ड नंबरचा कॉर्सेट. तिन्ही कॉर्सेट मी एक्सेलच मागवलेले आहेत.
पण हा जो कॉर्सेट आहे ना, हा पर्सनली मला तिन्हींमध्ये खूप जास्त आवडला. हा मिंट ग्रीन कलरमध्ये आहे. याच्यामध्ये सुद्धा टॉप आणि बॉटम असे दोन्ही आहेत आणि याच्यावरती मस्त सुंदर अशी व्हाईट कलरची प्रिंटसुद्धा आहे, टॉपवरती सुद्धा आहे आणि बॉटमवरती सुद्धा आहे. आणि वेअर केल्यानंतर याचा जो लुक आहे तो बघू शकाल. आणि याचं फॅब्रिक, सगळ्यात महत्त्वाचं फॅब्रिक एक नंबर असं आहे, एकदम कम्फर्टेबल, स्ट्रेचेबल आहे आणि घातल्यानंतर जो लुक येतो ना, एक नंबर असा लुक येतो. तुम्ही इनडोअर आउटडोअर दोन्हींसाठी याचा यूज करू शकता. याला सुद्धा दोन्ही बाजूला पॉकेट्स आहेत, नॉट आहे टाय करण्यासाठी. आणि हा पूर्ण कॉर्सेट तुम्हाला फक्त आणि फक्त 394 रुपयाला मिळेल. याला सुद्धा मी 10 आउट ऑफ 10 देईन. तुम्हाला जो कोणता कॉर्सेट आवडला असेल तो तुम्ही Meeshoवरून ऑर्डर करू शकता. पुन्हा एकदा सांगते, हा कोणताही पेड प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. सो कसा वाटला व्हिडिओ एक कॉमेंटमध्ये प्लीज सांगा. आणि हो, त्याचबरोबर जर अजून असे शॉपिंगचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर ते सुद्धा प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.